Good morning, Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आत्ताच निघलो घरातून, वाजले साडेआठ. आज नाश्ता पण नाही केला. तर चाललो मी ठाण्याला. तर तुम्हाला सांगतो का चाललो ठाण्याला मी.
हा, पुढे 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 थोडा दाखव इकडची.
ते बघा उमरा देवी.
काय हा, ही आमची मुंब्रा देवी आहे.
काय तू बघा इथे कशी बघायची.
मी आता जस्ट पोचलोय ठाण्याला. आता इकडे हा फायर ब्रिगेड आहे आणि इथून आता आम्ही जाऊ मार्केटमध्ये मसाल्याच्या. या तुम्हाला दाखवतो मी. तिने काय घेतले बघा, लंच बॉक्स घेतलाय. आणि ताईसा तिथं थांबल्या ना आम्हाला, ती बोलता का कुठे राहिले, मी थांबलेलो तिला लंच बॉक्स घ्यायसाठी. आता जस्ट एंट्री गेले, आता आतमध्ये चाललो आम्ही तिकडे मार्केटमध्ये. हे बघा, या दोघी इथे उभे आहेत. हे बघा, हे पूर्ण मसाल्याचं मार्केट आहे. हे बघा इकडे दोन साईडला ही बघा, ही मसाल्याची मार्केट पूर्ण. ताईला बरोबर माहिती आहे कुठल्या दुकानात जायचं आपल्याला. ना
हजार का साढ़े तीन, साढ़े तीन हजार का साढ़े तीन एकदम चांगलं.
चार आहे ना? साडेतीन आहे सविता.
साडेतीन नंतर हजार चार ना, चार देता ना,
चार देताना आम्ही चार नेलं ना.
चार नेला ना आम्ही.
साढ़े तीन ले जाओ, एकदम चांगला आहे.
हे पूर्ण मसाल्याचं मार्केट आहे. मिरची पूर्ण.
हा बोला. मीडियम पाहिजे, मीडियम देतो.
हा, मीडियम मध्ये पाहिजे.
हां, अजून किती द्या?
नाही बस.
हजार हळद वगैरे काय नको?
हा, हळद वगैरे नाही.
हळद वगैरे दलाच्या घरी घेऊन जाणार.
घरी घेऊन जाऊ सुकवून, त्यानंतर मग परत.
चालेल.
त्याच्यानंतर मग चालू आम्ही.
इथं भातचा म्हणा तीस.
आपल्या आता मिरच्या काढायला घेतले त्यांनी.
लाल लाल झाला पाहिजे ना,
त्याला आवाज देस ना मग.
लाल झाला पाहिजे.
ये काश्मीरी, ये बेड़ी.
तिखटवाले पण
ये तिखट मीडियम है ना,
मीडियम.
बघा तीन, ही चौथी आहे, ही चौथी मिरची टाकली त्यांनी.
ये संतीस
चार प्रकारचे चार मिरची टाकली त्यांनी. दोन
मसाला दो साढ़े तीन.
बघा हो, साडेतीन ते कमी होतेच ना.
तीन. आता मी मसाला घेतला आणि निघलो आता इथून. साडेतीन किलो हजाराचा आला, हजाराचा साडेतीन किलो. चला तिच्या हातान क सामान लंच बॉक्स आहे सविताच्या हातान मसाला आणि माझ्या हातानं नाश्ता. ताईला बी घेतले नाश्ता. सो परत चला बरं ताईला बरं तू बी ये नाश्ता करू आपण गाडीत बसून खाऊ. आम्ही नाश्ता करायला बसले मस्त की तिघा बी. ताई पण येतं आता. आता ताई आली तर मग आपण ताईला पण नाश्ता घेऊन आले, मग ताई बी करेल. लवकर आल्याचा फायदा असा होतो की लवकर आल्यानंतर आहे ना आपल्याला लवकर तिथे मसाला भेटतो, त्यांनी लोक बांधून देतात आणि त्याच्यानंतर गर्दी पण नाही भेटत आपल्याला. मेन म्हणजे तिथे आमचा फटाफट मसाला घेऊन झाला. बघा ताईला पण लगेच तिकडनं, ताई पण घेते मार्केटमध्ये, तिला पण लगेच मार्केटमधनं ती आली सर्व सामान घेऊन, भाजी बिजी सर्व नाश्ता पण करून झाला आमचा. आता आता चाललो आपण सरळ डायरेक्ट कलव्याला. मग ताई कलव्याला उतरेल, मग आपण तिथून घरी जाऊ. आता चाललो आम्ही. बघा सामान विमान घेतलं सगळं मस्तपैकी मसाला एवढा ताईने दिले भाज्या बिज्या घेऊन, त्यांच्या आहेत अर्धे आमच्या आहेत. बघा त्यांनी खोलाला घेतला आपला हे आपल्या नाक्यावर आहे तो. आता सगळे तिन्ही टायर नवीन टाकून देऊ आपण आपल्याला.
नया टायर में नया ट्यूब डाल देना.
अरे रहने चल, चलाने का खाली चलता है जब तक चलाने का. चलो एक टायर तो फिट हो गया अपना, एक टायर झाला फिट आपला. आता दुसरा टायर लावला त्याने इकडचा, मस्त की झाला टायर झाला गाडीला, आता टेन्शन नाही. आपण आता कुठेही लांब जाऊ शकतो. <laughs> असं बी आपल्याला लांब लांब जावं लागतं कुठे ना कुठे.
हे बघा, तुम्हाला दाखवतो टायर कसे खतम झाला होता बघा टायर. मी ह्या इथे लक्षात दिलं नव्हतं. हे बघा, हे दिसतंय या खड्ड्या इकडे आहे ना, यांच्याकडे मी लक्षात दिलं नव्हतं, कारण टायर खालती लागलेला असायचा, त्याच्यामुळे समजत नसायचा, ती नक्षी खाली जायची ना. तर आता बघा विचार करा तुम्ही, एवढ्या याच्यामध्ये एवढा हे झालेलं आहे, म्हणजे ते खतम झाले टायर. दोन वर्ष चालले तरी पण आपल्याला. आज काय माझ्या मनात आला बोला नाही आज बोला टायर टाकूनच घेतो. त्या दिवशी आणून ठेवले होते, मी टाकले नव्हते, पण आज टाकून घेतले. ट्यूबमध्ये पंक्चर झालेला आपला. सो आपण तो आता पंक्चरचा काढायला सांगितला त्याला. एकच कारण टायर तर पूर्ण खतम झालेत आपले, त्याच्यामुळं काहीतरी खिल्ला बिल्ला लागला असेल त्याला. आता त्याला सांगितलं पंक्चर काढून टाक, पण टिकली लावतो पंक्चर काढून. चला पंक्चर तर काढून झाला आपला. त्याला टायर फिट करायला जाऊ. टायर पण घेतला त्याने फिट करायला. तिन्ही टायर चेंज करून झाले. आता राहिला एक स्टेपनीचा टायर. तो स्टेपनीचा टायर आहे ना, तो काढून त्याच्यातून त्या तो लावायचा त्याला. करताय का माझ्यासाठी?
हा ये बघा.
भारी नाही बघा इथे टाकली. खुश बघा खुश.
ये, ये. माझी भाऊ
आपण
स्कूल मध्ये फोटो काढायला.
स्कूलमध्ये फोटो काढणार, पहिले फोटोशॉपमध्ये फोटो काढायला आणि तिथून फोटो घेऊन स्कूलमध्ये टीचरला दिला ना.
हा
आता आता कुठे कुठल्या स्टँडर्डला गेली तू?
सिनियर.
आता सिनियर के जीला गेली ती, पहिलं ज्युनियर के जीला होती. त्यांच्या स्कूलमध्ये त्यांनी टीचरनी मॅसेज टाकला होता शाळेच्या कुठल्या
फाईव्ह पर्सेंटच्या सिनियरला गेली.
हा का त्यांना ते हे पाहिजे म्हणून फोटो पाहिजे. माव
आईस्क्रीम.
काय काय जेवायला बनवले आम्ही. ही चिप्स आणले ग्रीनवाली, ही डाळ तिखट बनवले आणि ताक बनवले. हे आंबा आणले वरच्या <laughs> ताईसांचा. आणि ही माई वरच्या टेबलावल्या खाली पडणार होती पण वाचली ती, पडणार होतीच. अशी स्टूलवर चढली तिनं, नाचत होती अशी अशी ना. कशी नाचत होती दाखवूया ना. नाचत कशी होती तू? नाचून दाखव कशी नाचत होती टेबलवर. नाचत होती तेवढ्यात वर्षा आलीच ती, तेवढ्यात ताईने पकडली तिला. हम्म. चला या जेवायला. आपल्याला आलेली आहे ती मेथीची भाजी, दाखवलीच नव्हती आपण. मेथीची भाजी आज बनवली. सांगली तिला ना आज मेथीची भाजी पाहिजे. जा खेळ जा तुझा. काल दहीसरला मोरीला मोकाशी पडत haldi ला मधून आत्ताच जाऊन आलोय. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला आपण कमेंट करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नको. चला गुड नाईट.